नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. सातारा जिल्ह्याचे मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सातारा जिल्हा परिषदेची गट रचना नुकतीच जाहीर झाली आणि यानंतर मोर्चे बांधणीला सुरुवात झाली. फलटण तालुक्यामध्ये जिल्हा परिषदचे 8 गट तयार झाले आणि पंचायत समितीचे 16 गण तयार झालेले आहेत. यामधून प्रत्येक जिल्हा परिषदेमधून कोण कोण संभाव्य नावांची चर्चा चालू आहे याबाबतचा Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आढावा घेत आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून संभाव्य कोण कोण उमेदवार चर्चेत आहेत हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश आहे ते आपण सुरुवातीला पाहणार आहोत. हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने हिंगणगाव पंचायत समिती गण आणि सासवड पंचायत समिती गण असे दोन गण तयार करण्यात आलेले आहेत. पूर्वी या जिल्हा परिषद गटामध्ये सुरवडे हा गण होता, मात्र तो गण आता वाठार निंबाळकर या गटामध्ये टाकण्यात आल्यामुळे आता स्वतंत्र हिंगणगाव पंचायत समिती गण आणि सासवड पंचायत समिती गण असे दोन गण या ठिकाणी तयार करण्यात आले आहेत. या जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व गत 9 वर्षापूर्वी या जिल्हा परिषद गटामधून या ठिकाणी दत्ताबापू अनपट हे राजे गटाचे विजयी झाले होते. त्यांच्या विरोधात त्यावेळी राष्ट्रीय काँग्रेसकडून धनंजय साळुंके पाटील यांनी निवडणूक लढवली होती. यामध्ये दत्ताबापू अनपट हे या ठिकाणावरून विजयी झाले होते. यावेळेस पुन्हा एकदा आता या गटामधून कोण कोण नावे संभाव्य चर्चेत आहेत हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये दोन पंचायत समिती गण आहेत. यामध्ये पंचायत समिती हिंगणगाव गण, त्याचबरोबर पंचायत समिती सासवड गण असे दोन गण आहेत. हिंगणगाव पंचायत समिती गणामध्ये हिंगणगाव, परहर बुद्रुक, त्याचबरोबर आदर्की बुद्रुक, आदर्की खुर्द, सेरेचीवाडी हिंगणगाव, सालपे, तांबवे, चांबारवाडी, आरडगाव या गावांचा समावेश पंचायत समिती हिंगणगाव गणात करण्यात आला आहे. तर पंचायत समिती सासवड गणामध्ये मलवडी, सासवड, वडगाव, वाघोसी, पिराचीवाडी, तातवडा, कोराळे, अळजापूर, बीबी, कापसी, टाकूबाईची वाडी, झडकबाईची वाडी आणि मानेवाडी या गावांचा या पंचायत समिती सासवड गणामध्ये समावेश करण्यात आला आहे. आता पाहूया या जिल्हा परिषद गटामधून हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून संभाव्य चर्चेतील उमेदवार कोण आहेत. या जिल्हा परिषद गटामध्ये हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने राजे गट, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाचे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी कार्यरत आहेत. यामुळे सध्या तरी या जिल्हा परिषद गटामध्ये पुन्हा एकदा विद्यमान जे पाठीमागे निवडून आले होते असे जिल्हा परिषदचे माजी सदस्य दत्ता बापू अनपट यांचं नाव पुन्हा एकदा या ठिकाणी चर्चेला येत आहे. त्याचबरोबर विरोधी गटामधून संतकृपा उद्योग समूहाचे संस्थापक आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते विलासराव नलवडे यांचं नाव या ठिकाणी प्रामुख्याने चर्चेत येत आहेत. याबरोबरच हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील तात्या, तसेच हिंगणगाव येथील युवा उद्योजक चेतनदादा भोयटे, भैरवनाथ उद्योग समूहाचे सर्वेसर्वा बाळासाहेब कासार मोहोळकर यांचीही नावे प्रामुख्याने या ठिकाणी चर्चेत आहेत. त्याचबरोबर हिंगणगाव येथील डॉक्टर पद्मराज भोईटे ज्यांनी श्रीराम कारखान्याचे संचालक म्हणून काम पाहिले आहे, त्याचबरोबर युवा नेतृत्व पराग भोईटे <coughs> यांचंही नाव या ठिकाणी जिल्हा परिषदसाठी प्रामुख्याने चर्चेत येत आहे. याचबरोबर संतकृपा उद्योग समूहाचे संस्थापक विलासराव नलवडे यांचे पुतणे असलेले आणि युवा सरपंच असलेले आळजापूर येथील युवा सरपंच शुभम नलवडे यांचंही नाव प्रामुख्याने चर्चेत येत आहे. बरोबर आदर्की येथील राजाभाऊ धुमाळ यांचंही नाव चर्चेत आहे. भाजपकडून हिंगणगाव येथील सुरेश भोईटे, रमेश भोईटे, सासवडमधून विक्रांत झंझने, राजेंद्र काकडे, नंदकुमार झंझने, त्याचबरोबर नंदकुमार काकडे आदींची नावे या ठिकाणावरून चर्चेत आहेत. तर या ठिकाणी हिंगणगाव गणासाठी अजित भोईटे, शैलेश भोईटे यांची नावे चर्चेत आहेत, जे आरगडाव येथील कार्यकर्ते आहेत. त्याचबरोबर मलवडी ग्रामपंचायतचे सरपंच बाजीराव तरडे यांचंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. निवृत्ती खताळ सर यांनीही गेल्या काही दिवसांपासून या जिल्हा परिषद गटामध्ये मोर्चेबांधणी केली आहे, त्यांचंही नाव या ठिकाणी संभाव्य उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. याचबरोबर पंकज शिंदे, कैलास कोळपे जे सालपे येथील कार्यकर्ते आहेत यांचीही नावे चर्चेत आहेत. शेरीचीवाडी येथील शामराव कनसे, आदर्कीचे सरपंच सौरभ निंबाळकर यांचीही नावे प्रामुख्याने चर्चेत आहेत. सासवड गणासाठी ऋतुराज नलवडे, विशाल जंजने, सचिन बोबडे बीबी, भगवान शिंदे तातवडा, त्याचबरोबर अमोल रासकर सासवड यांची नावं संभाव्य चर्चेतील उमेदवार म्हणून या ठिकाणी चर्चेत आहेत. या अगोदर या जिल्हा परिषद गणासाठी व पंचायत समितींच्या गणासाठी आरक्षण निश्चित होणार आहेत. यामध्ये अनुसूचित जमातीसाठी त्याचबरोबर ओबीसीसाठी आरक्षण जाहीर होणार आहेत आणि यामधूनच आरक्षण काय निघते, त्याचबरोबर सर्वसाधारण महिला हेही आरक्षण महत्त्वाचं ठरणार आहे आणि आरक्षणानंतरच या ठिकाणी जे कोणी उमेदवार असतील त्यांच्या मोर्चे बांधणीला प्रामुख्याने वेग येणार आहेत. सध्या तरी यांची नावं चर्चेत आहेत. याबरोबरच आणखीन काही नावंही चर्चेत असू शकतात. आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलकडे जी नावं संभाव्य चर्चेत आलेली आहेत ते आपणा पुढं सांगण्यात आलेले आहेत. तत्पूर्वी तुम्हाला काय वाटतं, आपल्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून तसेच पंचायत समिती हिंगणगाव गण व सासवड गण यामधून कोण कोण इच्छुक आहेत, तुम्हाला काय वाटतं, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.